सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन हा झोपेतून उठतो आणि आळस देत म्हणतो की मिसेस सायली, माझी कॉफी द्या. तेव्हा लगेच अर्जुन हा उठून बसत भानावर येतो आणि म्हणतो की तुम्ही इथे कुठे आहात नाही का, तुम्ही तर तिथे मजेत आहात. अर्जुन म्हणतो की आणि इथे मी तुमची कॉफी मिस करतो, मेन म्हणजे मी तुमची फालतू बडबड मिस करतो. असे म्हणत आता अर्जुन हा सायलीच्या आठवणीत हरवून गेलेला असतो. आंघोळ करून आल्यानंतर सायली आपल्यासोबत कशी बडबड करत असते हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येत असते. तर आता सायली जे अर्जुनला म्हण म्हणत असते तेच आता अर्जुनला आठवतं. अर्जुन म्हणतो की अरे अर्जुन सर, तुम्ही आता झोपलेत, चला बरं पटापट ब्रेकफास्ट करून घ्या, तुम्हाला आता ऑफिसला जायचं, पटापट तयार व्हा. तर अर्जुन म्हणतो की मी सायली, मी खरं तर तुमचा आवाज खूप मिस करतोय. तर आता सायलीने कुर्ता दाखवत अर्जुनला म्हटलेले असते की मी काही एवढा गडबड घोटाळा नाही, हा कुर्ता घालला तुम्ही, तो कुर्ता तुम्हाला खूप छान दिसेल. आणि आता सायलीच्या त्या आठवणी आता अर्जुनच्या डोळ्यासमोर नाचत असतात. तेवढ्यात अर्जुनची नजर ही बॅगवर पडते आणि बॅग समोर येत म्हणतो की येस, आज मी तुमचा आवाजही आवाजही ऐकेन आणि तुम्हाला घरीसुद्धा घेऊन येईन. इकडे आता कल्पना ही सायलीला म्हणते की अर्जुन जेव्हा सायलीची बॅग घेऊन जाईल ना तेव्हा त्या बॅगमध्ये डबासुद्धा पाठवून दे. विमल म्हणते ठीक आहे, मी लगेच डबा घेऊन येते. आणि आता कल्पनाने मस्तपैकी लाडू बनवलेले असतात. त्यानंतर अर्जुन हा तिथे येतो तर कल्पना तो लाडूचा डब्बा आता अर्जुनला देत म्हणते की आठवणीने हा डब्बा अर्जुन कुसुमताईंना दे बरं का. अर्जुन म्हणतो की जातो मामा, मला ऑफिसलाही जायचंय. तर आता अर्जुन लगेच ती बॅग घेऊन निघून जातो. इकडे आता तन्वी ही नागराजकडे येते तर नागराज फोनवरती बोलण्यात दंग असतो. तेवढ्यात तन्वी नागराजला म्हणते की अहो तो किल्लेदार कुठे? नागराज म्हणतो मी काय वॉचमॅन आहे का? तर तन्वी म्हणते की अहो तो किल्लेदार मी सर्व घरात शोधलं, कुठेच दिसत नाहीये. तन्वी म्हणते की तो किल्लेदार ना त्या शिवानीला सापडायलाच गेला असेल. तेव्हा नागराज म्हणतो गेला असेल तर गेला असेल, आणि ती नाही जरी सापडली का मग तो काय तुला जबाबदार धरा धरणार आहे का? तन्वी म्हणते की साक्षी खुनाच्या संदर्भात किल्लेदारासोबत चुकीचं बोलते किंवा खोटं बोलते, हे जर किल्लेदाराला समजलं तर काय होईल? तन्वी म्हणते की मग माझी साक्ष उघडी पडेल आणि आपण जो काही हा पत्त्याचा बंगला धरलाय ना तो कोसळून पडेल. नागराज म्हणतो की ती शिवानी आहे ना, ती साक्षी आणि महिपत कुठूनही पैदा करतील, तू काय एवढं टेन्शन घेतेस तन्वी? तन्वी म्हणते की बिंडोकसारखं बोलू नका, मी जर तन्वी नाहीये हे किल्लेदाराला जर कळालं ना तर मी कुठे असेन आणि तुम्ही कुठे असेन याचा विचार करा. नागराज म्हणतो की मग यामध्ये मी काय केलं पाहिजे असे तन्वी तुला वाटते? तन्वी म्हणते त्यापेक्षा तुम्ही महिपतला कॉल करा आणि ते शिवानी प्रकरण काय आहे ना ते विचारा. तेव्हा नागराज म्हणतो की त्यापेक्षा तोच कॉल करणार तन्वी.
तन्वी म्हणते की काल रात्रीपासून मी साक्षीला सतत कॉल करते पण ती फोनच उचलत नाहीये. आणि इकडे जर रविराज खरंच त्या शिवानीला बघायला गेला असेल ना तर मग खूप वाईट होईल. इकडे आता अर्जुन कल्पनाने दिलेली बॅग घेऊन कुसुमच्या घरासमोर येतो आणि दरवाजात येत सायली अशी हाका मारू लागतो. लगेच कुसुम ही पुढे येत म्हणते की तुला एकदा सांगितलं होतं का तू इकडे फिरकू नकोस म्हणून, काय काम आहे? तेवढ्यात सायली तिथे तर कुसुम सायलीला म्हणते की आतमध्ये जा. तेव्हा अर्जुन हा प्रेमाने सायलीकडे बघतो. इकडे आता सायलीला आतमध्ये पाठवत कुसुम म्हणते की तू कोर्टात जा, ऑफिसमध्ये जा, पाहिजे तर घरी जा, पण तू इकडे फिर फिरकू नकोस. तर अर्जुन म्हणतो की कुसुमताई माझं जरा ऐकून तरी घ्या ना. तर कुसुम काही ऐकायला तयारच नसते आणि पटकन कुसुम ही दरवाजा बंद करून घेते. तेव्हा अर्जुन म्हणतो की माझ्या तोंडावर कुसुमताईने दार बंद केलं की काय? तर आता इकडे अर्जुन म्हणतो की मी मी सायलीची बॅग घेऊन आलोय, आता तरी दरवाजा उघडा. तर कुसुम म्हणते नाही उघडणार. सायली म्हणते की कुसुमताई तुझं बरोबर आहे ग, पण ते सुद्धा एक वकील आहेत आणि तुझ्या वागण्याने त्यांना राग जर आला आणि ते जर म्हटले तर मी ही केस सोडून देईल तर आपण काय करणार आहोत? तर कुसुम म्हणते त्याने जर असं केलं ना तर मी त्याच्यावर उलट केस करेन की त्याने तुला तू त्याच्या घरात डांबून ठेवलं म्हणून. इकडे कुसुम सायलीला एका कोपऱ्यात उभे करत म्हणते की तू इथेच उभा राहा आणि कुसुम दरवाजा उघडते. तर आता अर्जुन लगेचच सायलीला इकडे तिकडे डोकावू लागतो. तेव्हा कुसुम म्हणते काय बघतोय तू, जी बॅग आणली ना ती लटकवायला काय खुंटी बघतोय का, ती बॅग इकडे दे. इकडे आता सायली विचार करते की ताई किती हट्टी आहे, त्यांना असंच दरवाजात उभं केलंय. तर अर्जुन म्हणतो की कुसुमताई तुमच्या हाताला खूप लागलंय ना, सुजही आहे, तेव्हा तुम्ही बॅग कशी घेऊ शकताल, मीच आतमध्ये जाऊन बॅग ठेवतो. तेव्हा कुसुम म्हणते की थांब, माझा डावा हात चांगला आहे. तर अर्जुन म्हणतो की पण बुकेसुद्धा आहे ना माझ्यासोबत, मी तुम्हाला बुके आणला लवकर बरं होण्यासाठी. अर्जुन म्हणतो की तेव्हा मी हे घेऊन आलोय ना, मीच माझं कर्तव्य पार पाडतो. इकडे आता अर्जुन विचार करतो की या तर मला अशा सायलीला भेटू देणार नाहीये, तेव्हा आता काहीतरी करायलाच पाहिजे असा अर्जुन विचार करू लागतो. इकडे आता कुसुम म्हणते की तुझे जर सगळे कारण संपले असतील ना, सायलीची बॅग माझ्याकडे दे आणि बॅग हिसकावून घेत कुसुम आता दरवाजा बंद करते. त्यानंतर कुसुम आता सायलीला म्हणते की घे बॅग घे. तर सायली आतमध्ये रागाने तुस निघून जाते. तेव्हा कुसुम म्हणते की वा ग वा, एक तर नवऱ्याबरोबर बोलत नाही आणि आता माझ्या तोंडावरती नवऱ्याचं प्रेम दाखवते का? तर इकडे अर्जुन विचार करतो की काही जरी झालं तरी मला सायलीबरोबर बोलावंच लागेल. इकडे आता रविराज हा धुमाळ वस्तीत येऊन शिवानी जाधव कुठे राहतात का अशी विचारपूस करत असतो. माणसांना विचारत विचारत रविराज हे आता पुढे जात असतात. तर एक माणूस रविराजांना म्हणतो की समोरून जाऊन तिसरं घर आहे. तेव्हा रविराज आता त्या घरी जाऊ लागतात. इकडे आता कल्पना ही विमलला म्हणते की मी अर्जुनला फोन करून डबा पाठवते असे म्हणून बोलते. तेव्हा कल्पना म्हणते की नाही नको, मी त्याला डबा पाठवतेच फोन करून, नाहीतर तो खायचा नाही. आता कल्पना अर्जुनला फोन लावते पण अर्जुन काही फोन उचलत नसतो.
तेव्हा कल्पना विचार करते की फोन उचलत नाही म्हणजे अर्जुन नक्कीच कामामध्ये बिझी असेल. इकडे आता सायली ही कुसुमला गोळी देते आणि म्हणते की मी जरा मार्केटमधून भाज्या घेऊन येते बरं का आणि देवळातही जाऊन येते. तर पुन्हा कुसुम म्हणते की नाही नको, तू जर पुन्हा बाहेर गेली ना तर तो अर्जुन तुझ्या पाठीमागे लागेल आणि म्हणेल चला घरी चला म्हणून. तर सायली म्हणते की अगं कुसुमताई, आता किती वेळ झाला आपण दरवाजा बंद करून. सायली म्हणते की ते केव्हाच निघून गेले असतील आणि तू नको एवढी काळजी करू, तू इथे आराम कर. त्यानंतर आता कुसुम म्हणते की सायली थांब, मी अगोदर खात्री करते आणि कुसुम दरवाजा उघडत बाहेर अर्जुन आहे का असे इकडे तिकडे बघू लागते. तर आता कोपरे कापरे सर्व धुंडाळून झाल्यानंतर लगेच कुसुम सायलीला म्हणते की तो नाही, आता तो गेलाय आणि तू जाऊ शकतेस. एवढ्यात संध्या ही शेजारीन तिथे येते आणि सायली कुठे चालली असे विचारते. तेव्हा कुसुम म्हणते की ती मार्केटमध्ये भाज्या आणायला चालली. तर लगेच संध्या म्हणते की कुसुमताई, तुम्ही ज जसा काढा करता ना तो माझ्या मुलाला तुम्ही करून द्याल का? संध्या म्हणते की अहो त्याचा खोकलाच जात नाही. तेव्हा कुसुम सांगू लागते की दोन कप कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुळशी, अद्रक आणि थोडी काळी मिरी टाकण्यासाठी सांगते. इकडे आता कुसुम ही काढा कसा तयार करायचा ती शे त्या शेजारणीला सांगत असताना अर्जुन पुन्हा आता भिंतीच्या आडून उभा राहतो आणि विचार करतो की मी जर तिकडे गेलो तर मला कुसुमताई सायलीसोबत बोलू देणार नाही, तेव्हा आता काय करावं असा अर्जुन विचार करू लागतो. इकडे आता रविराज त्या धुमाळचाळीत एका घराचा दरवाजा उघडतो आणि म्हणतो की इथे शिवानी जाधव राहतात का? तर ती बाई आता रविराजला आतमध्ये बोलावते. तेव्हा आता रविराज हा शिवानी समोर बसलेला असतो. रविराज आता साक्षीचा मोबाईलमधील फोटो त्या शिवानी जाधवला दाखवतो आणि म्हणतो की ही मुलीला तुम्ही ओळखता का? तर ती मुलगी म्हणते की हो, या मुलीला मी तर चांगलीच ओळखते. इकडे आता अर्जुन हा भाजी मार्केटमध्ये आलेला असतो आणि तो त्याच भाजीवाल्याकडे आलेला असतो जिथून सायली भाजी घेत असते. तेव्हा तो भाजीवाला अर्जुनला ओळखतो आणि म्हणतो की काय पाहिजे सर? तर अर्जुन म्हणतो की मला आज तुमची मदत पाहिजे. अर्जुन त्या भाजीवाल्याला म्हणतो की मी तुम्हाला दुप्पट पैसे देईन पण तुम्ही माझी मदत करा असे म्हणत आता अर्जुन त्याचा प्लान त्या भाजीवाल्याच्या कानात सांगतो आणि इकडे सायलीकडे बघू लागतो. त्यानंतर आता अर्जुन हा सायलीकडे एक बोर्ड घेऊन येतो आणि सायली दरवाजा उघडते. तर त्यामध्ये लिहिलेले असते की मिस सायली मला प्लीज माफ करा आणि माझ्यासोबत चला. तर सायली पुन्हा दरवाजा बंद करून घेते. पुन्हा एका पोस्टमनकडे आता अर्जुन पत्र देतो आणि सायलीच्या ते पत्र हातात पडताच त्यामध्ये प्लीज सायली मला माफ करा असे लिहिलेले असते आणि ते पत्र वाचून समोरच उभे असलेल्या अर्जुनकडे सायली बघू लागते. त्यानंतर आता सायलीसुद्धा अर्जुनकडे बघू लागते. तर अर्जुन हा प्रेमाने त्याचे कान पकडून आता सायलीला बोलण्यासाठी विनवत असतो. तर कसे वाटले अर्जुनचे सायलीवरचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आता सायली ही अर्जुनला माफ करून प्रेमाने अर्जुनसोबत कशी जाते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.